नमस्कार, आपली संस्कृती चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण अमावस्येच्या दिवशी करायच्या अशा विशेष उपायांची माहिती घेणार आहोत, ज्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सुखशांती, आरोग्य व संरक्षण प्राप्त होते. अमावस्येच्या दिवशी घरशुद्धीचा पहिला उपाय. अमावस्येच्या दिवशी घराचा उंबरठा हळदीने सारवून घ्यावा. पाण्यात खालील गोष्टी टाकून घर पुसावे: मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू. घर, देवघर, सर्व यंत्रे, वाहन स्वच्छ करावीत. नारळ सात वेळा उतारा करून बाहेर फेकून द्यावा. अमावस्येला करावयाची विशेष सेवा. उपाय एक, पंचगव्य स्नान. सकाळी पंचगव्य संपूर्ण शरीराला उटण्यासारखे लावावे. गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत आंघोळ करावी. शक्य असल्यास नदी तीरावर किंवा तीर्थक्षेत्री पंचगव्य लावून स्नान केल्यास अत्यंत उत्तम. पंचगव्य लावल्यानंतर साबण वापरू नये. उपाय दोन, घराचे व व्यक्ती संरक्षण उपाय. घराच्या व स्वतःच्या संरक्षणासाठी उजव्या हातात पिवळी किंवा पांढरी मोहरी घ्यावी. अकरा वेळा कालभैरवाष्टक, अकरा वेळा वेदोक्त वल्गा सूक्त म्हणत घरात सर्वत्र मोहरी टाकावी. यामुळे वाईट शक्ती, करणी, भानामती, अदृश्य बाधा यापासून संरक्षण मिळते. उपाय तीन, देवी देवतांचा मानसन्मान. अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या सर्व देवी देवतांना हार, नारळ, खडीसाखर अर्पण करून मानसन्मान करावा. उपाय चार, नारळ उतारा. व्यक्ती, घर, दुकान. घरातील आजारी व्यक्ती, कुटुंबातील सर्व सदस्य, घर व दुकान यांच्यासाठी नारळ घ्यावा. त्यावर कोरड्या शिंदुराने त्रिशूळ काढावा. नारळ उतारा करून बाहेर फेकून द्यावा. यामुळे बाधा व नकारात्मक प्रभाव कमी होतो. उपाय पाच, सखोल स्वच्छता व ऊर्जाशुद्धी. घर, ऑफिस किंवा दुकानातील जाळी, कोपरे, दुर्लक्षित जागा स्वच्छ कराव्यात. पाण्याच्या बादलीत टाका जाड मीठ, गोमूत्र, कडुलिंबाची पाने, जिरे, पंचगव्य पाणी घर सर्वत्र शिंपडावे.
हळद, लिंबू, गोमूत्र, पंचगव्य, फ्लोअर क्लीनर किंवा फिनाईल चालेल. यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. उपाय सहा, उंबरठा शुद्धी. हळद व गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा पुसावा. लक्ष्मी कृपा टिकून राहते असे मानले जाते. उपाय सात, वाहन उतारा. आपले वाहन स्वच्छ धुवावे. त्यावरून नारळ सात वेळा उतारा करावा. मंत्र म्हणावा, श्री स्वामी समर्थ. अपघातापासून संरक्षण व सुरक्षित प्रवासासाठी हा उपाय केला जातो. अमावस्येचे फल. हे उपाय श्रद्धेने केल्यास घरातील नकारात्मकता दूर होते, पितृ व देवकृपा लाभते, आरोग्य, शांती व समृद्धी येते.
अमावस्येच्या दिवशी केलेले हे उपाय श्रद्धा आणि विश्वासाने केल्यास नक्की फलदायी ठरतात. त्यामुळे अशीच आपली संस्कृती, परंपरा आणि उपाय जाणून घेण्यासाठी आपली संस्कृती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कॉमेंट आणि शेअर नक्की करा.